नमस्कार मित्रांनो, आज आपण ब वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये समाविष्ट असलेले महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील श्री मळगंगा देवस्थान निघोज या ठिकाणी जात आहोत. पुणे शहरापासून साधारण नव्वद किलोमीटर आणि अहिल्यानगरपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर असणारे निघोज येथील हे श्री मळगंगा मातेचे जागृत देवस्थान. संगमरवरामध्ये उभे असलेले हे भव्य मंदिर आपण पाहू शकता, किती विलोभनीय आहे. मंदिरच्या गाभाऱ्यात मळगंगा मातेचे हे किती मनमोहक रूप. अंगावर हिरवे पातळ हिरवी चोळी, कपाळी कुंकवाचा मळवट, नेत्रामध्ये काजळ, डोक्यावर चांदीचे मुकुट आणि नाकामध्ये नथ. ही आदिमाया आदिशक्ती मळगंगा माता आहे. दरेवाडी, बेलापूर, करंदी, उंब्रज, धोलवड, चिंचोली या ठिकाणी मळगंगा मातेचे भव्य मंदिर आहेत. माता मळगंगा या सात बहिणी असून निघोज येथील मळगंगा माता सर्वात लहान आहे. आता आपण शिवपूर्वकालीन देवीची बारव या ठिकाणी जात आहोत. हे ठिकाण मुख्य मंदिराच्या पश्चिमेस साधारण सहाशे मीटर अंतरावर आहे. पूर्वी याच बारवेतून चैत्र महिन्यात कालाष्टमीला पाण्याने भरलेली घागर निघत असे. पुढे काळाच्या ओघात ते सत्व नाहीसे झाले. आता चैत्रवद्य नवमीला मातीच्या घागरीची मिरवणूक काढण्यात येते. हा दर्शकांना एक सांगायचे राहिले ते म्हणजे या बारवेतील पाणी कधीही आटत नाही. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल, नाही का? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही आई मळगंगेची बारव. तर मित्रांनो, निघोजमध्ये आपण आज आलेलो आहोत. तर काही मंदिरे आहेत निघोजमध्येही, जसे कानिफनाथ मंदिर, त्यानंतर श्री महादेव मंदिर, शिवलिंगाकडे मुख करून विराजमान झालेला नंदी, शिवलिंगावर निरंतर जलाभिषेक होत आहे, ते आपण पाहू शकता. तसेच खंडोबा मंदिर, हनुमान मंदिर, श्रीराम मंदिर, जे जे भाविक भक्त मळगंगा देवीच्या दर्शनाला येतात ते या ठिकाणी आवर्जून दर्शन घेण्यासाठी येत असतात. आता आपण निघोज कुंड हे जागतिक कीर्तीचे भौगोलिक आश्चर्य पाहण्यासाठी जात आहोत. आपण पाहू शकता गाय, वासरू आणि गुराखी यांचे शिल्प. या पाठीमागे एक आख्यायिका आहे. एक गुराखी निघोज गावातील सर्व जनावरे घेऊन चारण्यासाठी जात असे. मात्र एक अनोळखी गाय रोज त्याच्या कळपामध्ये सामील होत असे. दिवसभर चरून रात्री ती कुंडाकडे निघून जात असे. हा प्रकार तीन महिने चालला. एक दिवस राखोळी घेण्यासाठी गुराखी गायीच्या पाठीमागे गेला. गाय कुंडामध्ये उतरत असताना तो तिच्या शेपटीला पकडून घाबरतच कुंडामध्ये शिरला. आतमध्ये एक स्त्री बसली होती. तिच्यासमोर अग्निकुंड धगधगत होता. त्याने त्या स्त्रीकडे गायीची राखोळी मागितली. स्त्रीने गुराखीच्या घोंगडीमध्ये अग्निकुंडातील विस्तव टाकले व सांगितले, ही गायीची राखूळ देत आहे, घरी जाईपर्यंत वाटेने सोडू नकोस. घोंगडी पाठीशी टाकून गुराखी परत फिरला. गुराखी नाराज झाला, कारण राखोळी म्हणून त्याला कोळसे मिळाले होते. त्याने ते कोळसे अर्ध्या रस्त्यावर टाकून दिले. घरी आल्यानंतर घडलेला प्रकार आईला सांगितला. आईच्या सर्व लक्षात आले. तिने घोंगडी झटकली तर घोंगडीतून एक सोन्याची वीट खाली पडली. पाठीमागे विस्तव टाकलेल्या जागेवर जाऊन पाहिले तर सर्व विस्तवाचे गारखडे म्हणजेच गारगोटी तयार झाली होती, अशी आख्यायिका सांगितली जाते. मित्रांनो, आता आपण काही क्षणातच कुंड पर्यटन स्थळी पोहोचत आहोत. तुम्ही बघत आहात ही भव्य कमान. या कमानीतून प्रवेश करताच दिसतो समोरचा हा रुंद रस्ता. रस्त्याच्या दोन्ही बाजूने बहरलेली चाफ्याची झाडे, विविध स्टॉल्स, तसेच कुंडावरील हे कुंडमाऊली मळगंगा मातेचे मंदिर. महाराष्ट्र तसेच देशातील विविध ठिकाणांहून भक्तगण सदैव येथे येत असतात. भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून मळगंगा ट्रस्टच्या माध्यमातून येथे मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहे. स्वच्छ पिण्याचे पाणी, मळगंगा प्रसादालयात दोन वेळेच्या जेवणाची सुविधा आणि तेही फक्त वीस रुपयात. भक्तांना मुक्कामासाठी भक्तनिवास, भव्य वाहन पार्किंग व्यवस्था, जागोजागी सूचना फलक, मोठ्या प्रमाणात केलेली वृक्ष लागवड अशी अनेक विकासक कामे झालेली आहेत. तुम्ही पाहत आहात कुंडावरील हे कुंडमाऊली मळगंगा मातेचे मंदिर.
तर मित्रांनो, आता आपण जे आकर्षण आहे त्या ठिकाणी जात आहोत, म्हणजे कुंडमाऊली मळगंगा मातेच्या पाठीमागेच जी कुकडी नदी वाहत आहेत त्या कुकडी नदीवरील कुंड हे क्षेत्र आपण बघणार आहोत. पर्यटकांना आकर्षित करणारा हा समोर दिसतोय तो आहे झुलता पूल. पुलाच्या अलीकडे अहिल्यानगर जिल्हा आणि पलीकडे पुणे जिल्ह्याची हद्द चालू होते. तर मित्रांनो, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतोय ते हे आहे निघोजचे स्पॉट होल्स. जणू हॉलिवूडचा एखादा चित्रपट बघावा असाच फील होत आहे ना. कुकडी नदीच्या प्रवाहामुळे खडकांमध्ये तयार झालेल्या या गोलाकार खड्ड्यांमुळे हे ठिकाण मूनलँड म्हणूनही ओळखले जाते. तर तुम्ही पाहतात ही कुकडी नदी आणि कुकडी नदीमध्ये तुम्हाला दिसत आहे हा जलप्रवाह आणि या जलप्रवाहाने तयार झालेला हा कुंड. या ठिकाणाला निसर्गाने शेकडो हातांनी भरभरून दिले याची प्रचिती होत आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे कुंड म्हणून या ठिकाणाची ख्याती आहे. कित्येक शतकांपासून या कुंडामध्ये सतत पाणी भरलेले आहे. कितीही दुष्काळ पडला तरी पाण्याची पातळी कमी होत नाही. हे कुंड पाहत असताना कुणीतरी या खडकात अतिशय सुंदर असे कोरीव काम केलेले आहे असेच वाटते. वर्षाच्या तिन्ही ऋतूंमध्ये या ठिकाणी निसर्गाचे वेगवेगळे सौंदर्य पाहावयास मिळते. पावसाळ्यात खळखळणारे पाणी, फेसाळणारे धबधबे, हिवाळ्यात थोड्याशा ठिकाणी खडकावर उगवणारी हिरवळ मनाला प्रफुल्लित करते. उन्हाळ्यात कुंडातील पाण्याचा गारवा बहरलेल्या हिरव्यागार वृक्षांची उणीवच भासू देत नाही. एक नयनरम्य परिसर व आकर्षक पर्यटन स्थळांचे केंद्र म्हणूनही या ठिकाणाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
मित्रांनो, हा समोर जो तुम्हाला दिसतो आहे तो आहे स्कायवॉक. पर्यटकांना उंचावरून हे स्पॉट होल्स पाहता यावेत यासाठी हा बनवलेला स्काय वॉक आहे. तर आपण आता या स्कायवॉकवरून हे जे नयनरम्य कुंड आहे ते पाहणार आहोत. तर आता आपण स्कायवॉककडे जाणार आहोत. स्कायवॉककडे जात असताना आपल्याला हा दिसतो आहे रामकुंड. काही पौराणिक कथेतून या गोष्टी इथे निर्माण झालेल्या आहेत, काही आख्यायिका दडलेल्या आहेत. पुढे आपल्याला दिसत आहे तो आहे सीताकुंड. रात्रीच्या वेळी हे समोर जे दिसत आहे या कारंजा चालू होत असतात. पुढे शिवकुंड आपण पाहू शकता. हे आहे हनुमान कुंड. तर मित्रांनो, अशा या खडकाळ पाषाणामध्ये काही वृक्ष इथे आपणास दिसत आहे. हा इथे दिसत आहे लक्ष्मण कुंड.
तर मित्रांनो, आपण आता स्कायवॉकवरती आलेलो आहोत. एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने ज्या ठिकाणाला वेगळे स्थान म्हणून मानाचा दर्जा देऊन जागतिक पातळीवर नोंद घेतली ते ठिकाण म्हणजेच आज आपण पाहतोय ते कुकडी नदीवरील रांजणखळगे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने ज्या ठिकाणाची नोंद घेतल्याने या ठिकाणाकडे अनेक पर्यटक आवर्जून येतात. रांजणखळगे पाहून त्यांना एक वेगळे समाधान मिळते. भूगोल अभ्यासप्रेमी, संशोधक, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या सहली येथे वारंवार येत राहतात. शालेय अभ्यासक्रमाच्या भूगोल विषयात कुकडी नदीतील या खळग्यांचा खास उल्लेख असल्याने या ठिकाणाबाबत अनेकांच्या मनात उत्सुकता दिसून येते. असा हा धार्मिक व भौगोलिक आविष्काराने नटलेला निघोजचा परिसर पाहण्यासारखा आहे व तो सर्वांनीच आवर्जून पाहावा असाच आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेट.